खरं म्हणजे तुम्ही अतिउत्साहीप्रमाणे ते लिहून टाकलं दाणे मारले मला दोन महिन्यापूर्वीचा तो कार्यक्रम नक्की झाला होता आमच्या समाजाचा खूप मोठा कार्यक्रम होता विदर्भाचा त्यामध्ये मे वधूवर परिचय मिळाला होता आमचा बांबू मिशनचं त्या ठिकाणी खूप मोठा कार्य कार्यशाळा होती त्याचप्रमाणे बाकी दोन आमदार आमच्या समाजाचे आहेत त्यांचा सत्कार होता एक हरीश पिंपळेजी आणि एक किशोर जोरगेवार त्यांचा सत्कार माझ्या हाताने होता आणि म्हणून हा इतका मोठा कार्यक्रम दोन महिन्यापूर्वी नक्की झालेला होता मग त्यामुळे मी गेलो होतो पण मला हा कालचा कार्यक्रम जो घेतला पक्षाचा मला कोणी सांगितलं नाही मला कोणीही सांगितलं नाही मग ज्यांनी ठेवला असेल त्यांनी तर सांगितलेलं तो कधी सांगतच नाही आहे परंतु सांगितलं असतं तर मी एक दिवस आज घेतला असता कार्यक्रम उद्या घेतला असता कार्यक्रम पण मला त्या ठिकाणी लोकांशी बोलायचं होतं कार्यकर्त्यांशी बोलायचं होतं आपला पक्ष संघटना आपली अडचणीत आहे ते अडचणीतून बाहेर काढताना आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे हे मला त्या ठिकाणी बोलायचं होतं परंतु ते आधीच मी नसताना त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन टाकला कमी संख्या होती आणि त्यामुळे त्या ठिकाणी मी काही दांडी मारली नाही मी माझ्या मोठा कार्यक्रम होता तो नियोजित कार्यक्रम होता विदर्भातला नागपूरला आणि म्हणून संपूर्ण विदर्भाचा होता म्हणून मला त्या ठिकाणी जावं लागलं ला होतं तुम्हाला आमंत्रण मला अजिबात नव्हतं ना फक्त नाव टाकलं होतं मला सांगितलं पाहिजे माझ्याशी चर्चा केली पाहिजे मी सर्वात मोठा ज्येष्ठ नेता आहे मराठवाड्यातला हे या लोकांना नाही ना कळत मुद्दामच त्या ठिकाणी डावलण्याचा प्रकार करतात हे कसं चालेल हा डावलण्याचा जर प्रकार असेल तर ते अजिबात मी कसं सण करेन माननीय उद्धवजी आज अडचणीत आहेत आज माननीय उद्धवजींना आपल्याला सपोर्ट करायचा ताकद द्यायची तर तुम्ही एकटे देणार का आम्ही सगळ्यांनी जर एकत्र केलं आंदोलन करायचं पाण्यासाठी आंदोलन करायचं हे तर आमचं नक्की ठरलं मी मागे प्रेस घेतली त्यावेळेस सांगितलं आणि माननीय आदित्य ठाकरे साहेब येणार आहे शेवटच्या वेळेस मोठा मो मोर्चा काढलेला ही तयारी आता करायचीच कर ना ही तयारी करत असताना कोणी दुसऱ्या डावलून टाकायचं आपण एकटंच करायचं गडबाजी करायची हे मला बिलकुल आवडत नाही मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसेनेक आहे कडवट आणि माननीय ने उद्धवसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो आणि जर असं असेल तर इतक्या म्हणजे सुरुवातीपासून पहिल्या दिवशीपासून मी शिवसेनेमध्ये काम करतो मी कुठेही गेलो नाही जाणार नाही कधीच जाणार नाही काही लोक हटकून म्हणतात की आमच्याकडे या आमच्याकडे आमच्या मी मरेन शिवसेने तर शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटामध्ये बाकी कुठंच जाणार नाही मी इतकं सांगितल्यानंतरसुद्धा काही लोक काय करत बसताल मी बाळासाहेब बा शिवसेनाप्रमुख माननीय बाळासाहेबांचं मी कट्टर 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 शिवसेनेक आहे आणि मग इतकं असतानासुद्धा त्या ठिकाणी मुद्दामच काही डावलण्याचा प्रकार आता अनेक जण कुठे कुठे जाता मला माहीत आहे कोणी इकडं चाललं कोण तिकडे चाललं कोण तिकडे चाललं कोणी काय करतं कोणी कसं कर ॲडजस्टमेंट करतं कोणी प्रश्न टाकून कसं ॲडजस्टमेंट कर करतात हे सगळं आहे मला माहीत आहे ना पण मग हे असं असताना त्या ठिकाणी मला मुद्दाम डावलं डावल डावलायचं आणि पक्ष संघटना तुम्ही एकट्याने होतं का मी आज जर समजा मला काही कार्यक्रम घ्यायचा असला पक्षाचा मी प्रत्येकाला फोन करतो एका साधे साधे शिवसैनिकाला फोन करतो मी साधे साधे शिवसैनिक मी स्वतः फोन करतो मोठ्या पदाधिकाऱ्यांनी तर करतोच करतो भले ते उचलतात नाही उचलतात परत चार वेळेस फोन करतो मग ते उचलतात साहेब मी जरा इकडं होतो तिकडं होतो हरकत नाही पण मी सगळं मी करतो ना आजही करतो ना मी मग बाकीच्या यांना फो सांगायला काय हरकत आहे मी माझ्या पी ए बी ए हे करतील नाही करतील दुसरी करती पण मी स्वतः माझ्या स्वतः मी सर प्रत्येकाला फोन करतो मग आता इतका असतानासुद्धा पक्ष त्या ठिकाणी तर अडचणीत आहे आणि असा असा पक्ष मोठा करायचा एकत्र राहायचा ते दिलं सोडून आणि आपल्या आपलं स्वतःच करतं हे मला आवडत नाही स्थानिक नाही स्थानिक नाही नाही ऐकून घ्या ना मी पहिल्या दिवशीपासूनचा शिवसैनिक आहे आज जरी मान्य उद्धवसाहेबांच्या आशिवाद मी नेता जरी असलो तरी त्या ठिकाणी मी स्वतः खूप काम क्या करतो आहे आणि आत्तापर्यंत मी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महापालिकेत मीच काम केलेलं आहे आत्ता आत्ता ठीक आहे आता येतात लोक ते पाहतात परंतु त्या ठिकाणी आम्हीच काम केलेलं आहे पहिल्या दिवशीपासून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून काम केलेलं मी तरच मी शरदप्रमुख होतो मग हे काय हे माझा पक्ष मला वाढवायचा मग टिकवायचा आणि मोठा करायचा आत्ता इतकं अडचणी आली की इतके जण फुटून गेले रोज काहीतरी नाव व्हायचं कोणीतरी तर काल परवा आम्ही जे आमच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये एक उप एक आले होते तीसुद्धा काल गेली म्हणजे काय चाललं उद्धवसाहेबांना तुम्ही सोडून जाता आहे बरोबर नाही आहे तू उद्धवसाहेबांनी तुम्हाला किती मोठं केलेलं आहे हे की ना आणि उद्धवसाहेबांना त्यांना काही वाटत नसेल का की बाबा हे काय चाललं म्हणून पण आम्ही त्यांना सपोर्ट केला पाहिजे ही भूमिका माझी आहे